श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय एकोणपन्नासावा. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्य सगुण सिद्ध मुनी ते नमन करून विनवितसे कर जोडून भक्तिभावे करोनिया. त्रयमूर्तीचा अवतार झाला वेशधारी नर राहिला प्रीती गाणगापूर कवण क्षेत्र म्हणोनिया. भूमीवरी प्रख्यात तीर्थ अस्ति असंख्यात समस्त सोडोनी येथ काय कारणे वास केला. आश्विन वद्य चतुर्दशी दीपवाळी पर्वणीसी श्री गुरु म्हणती शिष्यांसी स्नान करावे त्रिस्थळीचे. गया प्रयाग वाराणसी चला यात्रे कलत्र पुत्रेसी विप्र म्हणती श्री गुरुसी आईती करणे म्हणोनिया. ऐकोनी श्री गुरु हासती ग्रामाजवळी तीर्थे असती करणे न लागे तुम्हा आईती चला दावीन तुम्हासी. ऐसे म्हणोनी भक्तांसी गेले अमरजा संगमासी स्नान केले महाहर्षी शिष्यासहित श्री गुरुमूर्ती. श्री गुरु म्हणती शिष्यांसी महिमा अपार या संगमासी प्रयाग समान परियेसी षटकुळामध्ये स्नान करणे. विशेष भीमा नदी उत्तरे वाहे अमरजा संगम मनोहर आहे गंगा यमुना निर्धार हे तीर्थ बरवे परियेसा. आणिक अष्टतीर्थे असती त्यांची महिमा असे ख्याती सांगेन ऐका एकचित्ती श्री गुरु म्हणती शिष्यांसी. ऐकोनी श्री गुरुचे वचन विनविताती भक्तजन अमरजा नाम कवण कवणा पासाव उत्पत्ती. जालंधर निशाचर समस्त जिंकिली वसुंधरा पराभविले इंद्रपुर समस्त देव पळविले. देवा दैत्यासी झाले युद्ध सुरवर मारिले बहुविध इंद्रे जाऊनी प्रबोध ईश्वराप्रती सांगितला. इंद्र म्हणे ऐक शिवा दैत्ये मारिले सकळ देवा शीघ्र प्रतिकार करावा म्हणून चरणी लागला. आम्ही मारिता दैत्यासी रक्त पडे भूमीसी अखिल राक्षस बिंदूंशी अधिक निपजती भूमीवरी. स्वर्ग मृत्यू पाताळ सर्व भरले दैत्यकुळ मारिले आमुचे देव सकळ, म्हणून आलो तुझपाशी. ऐसे वचन ऐकोनी ईश्वर प्रज्वाळला मनी, निघाला रौद्र होऊनी दैत्य निर्दाळन करावया. इंद्र विनवी ईश्वरासी, स्वामी माराल दैत्यासी, जीवन आणावया देवांसी, उपाय काही करावा. संतोषोनी गिरिजा रमण, अमृत वचन उच्चारून, घट निघाला तक्षण, संजीवनी उदक देखा. उदक घेऊनी इंद्रराव, त्वरित जातसे स्वभाव, शिंपोनिया समस्त देव, उठविले तये वेळी. उरले अमृत घटी होते, घेऊनी जाता अमरनाथे, पडिले भूमी अवचिते, प्रवाह झाला क्षितिवरी. संजीवनी नामे नदी, उद्भवली भूमी प्रसिद्धी, अमरजा नाम याची विधी, प्रख्यात झाली अवधारा. अमृत नदी नाम इयेसी, संगम झाला भीमरथेसी, तीर्थ जाहले प्रयाग सरसी, त्रिवेणीचा संगम. ऐसा संगम महिमा देखा, पुढे तीर्थ असे अतिविशेखा, दिसे अश्वत्थ सन्मुखा, मनोरथ तीर्थ असे. त्या तीर्थी स्नान केलिया, मनोरथ पाविजे काम्या, कल्पवृक्ष स्थान अनुपम्या, कल्पिले फळ पाविजे. कल्पवृक्षाते पूजोनी, जावे मग शंकर भुवनी, संगमेश्वर असे त्रिनयनी, पूजा करावी मनोभावे. नंदिकेश्वरा नमोनी, नमन करावे चंडीस्थानी, पुन्हा नंदी सव्य करोनी, जावे मग सोमसूत्रासी. सवेची परतोनी वृषभासी, नमोनी जावे चंडीपाशी, पुढे जावे सोमसूत्रासी, येणे विधी प्रदक्षिणा. ऐसी प्रदक्षिणा देखा, तीन वेळा करून ऐका, वृषभ स्थानासी येऊनी निका, अवलोकावे श्री शिवासी. वामहस्ती वृक्षण धरोनी, तर्जनी अंगुष्ठ शिंगी ठेवोनी, पूजा पहावी दोन्ही नयनी, इंद्रा समान होय नर. पुढे तीर्थ वाराणशी, अर्धकोश असे परियेसी, ग्राम असे नागेशी, तेथोनी उद्भव असे जाणा. त्याचे असे आख्यान, कथा नव्हे प्रत्यक्ष जाण, होता एक ब्राह्मण भारद्वाज गोत्राचा, विरक्त असे ईश्वर भक्त, सर्वसंग त्याग करीत, आपण असे अनुष्ठानित, सदा ध्याय श्री शिवासी. प्रसन्न जाहला चंद्रमौळी, सदा दिसे दृष्टी जवळी. विप्र आल्हादे सर्व काळी, देह विसरोनी हिंडतसे. लोक म्हणती पिसा त्यासी, निंदा करीती बहुवसी. दोघे बंधू असती तयासी, नामे त्यांची अवधारा. एकाचे नाम असे ईश्वर, दुसरा नामे पांडुरंगेश्वर. बंधू ते केला अवघेर, आपण निघाले काशीसी. ब्रह्मज्ञानी द्विजनिका, पिसा म्हणती मूर्ख लोक. बंधूसी म्हणे द्विज ऐका, नका जाऊ काशीसी. विश्वेश्वर असे मज जवळी, दाखवीन तुम्हा ते तात्काळी. आश्चर्य करीती लोक सकळी, दाखवी म्हणती बंधुजन. इतुकिया अवसरी विप्र गंगा स्नान करी, ध्यानस्थ होता साक्षात्कारी. ईश्वर आला तयाजवळी. विनवितसे शिवासी, आम्हा पाहिजे नित्यकाशी. दर्शन व्हावे विश्वेश्वरासी, म्हणून चरणी लागला. ईश्वर भोळा चक्रवर्ती, प्रसन्न झाला अतिप्रीती. दिसे काशी क्षेत्र निश्चिती, मणिकर्णिका कुंड झाले. संगम जाहला नदी भीमा, तीर्थकाशी अति उत्तमा. आचार करीती मनोधर्मा, बंधुज्ञानी म्हणती मग. श्री गुरु म्हणती भक्त जनांसी, काशी तीर्थ प्रकटले ऐसी. संशय न धरावा तुम्ही मानसी, वाराणसी प्रत्यक्ष ही. ऐकोनी समस्त द्विजवर, करीती स्नानदान आचार. तेथोनी पुढे येती गुरुवर, सिद्ध सांगे नामधारका. आपुले भगिनी रत्नाबाईसी, दोष असे बहुवसी. बोलावोनी त्या समयासी, पुसताती श्री गुरुमुनी. ऐक पूर्व दोष भगिनी, तू आलीस आमचे दर्शनी. पाप तुझे असे गहनी, आठवण करी मनात. ऐकोनी श्री गुरुचे बोला, पाया पडे वेळोवेळा. अज्ञान आपण मूढ केवळा, इतुके ज्ञान कैचे मज. श्री गुरु म्हणती तियेसी, आपले पाप मज पुससी. वदिले पाच मार्जरांसी, नेणासी खूण धरी आपुली. पाच मार्जारांचा घात, लागले आणिक दोष बहुत. ऐसे ऐकोनी पाहे त्वरित, श्वेतकुष्ठ जाहले तिसी. श्री गुरु पुसती तियेसी, तुझ असती पापराशी. पुढिले जन्मी भोगीसी, तरी कुष्ठ जाईल आताची. रत्नाबाई विनवी स्वामियासी, उबगले बहु जन्मासी. याचिका जे दर्शनासी, आले मी मुक्त होईन म्हणोनी.
इतुके ऐकोनी श्री गुरुमूर्ती रत्नाबाईस निरोप देती. पाप विनाशी जाय त्वरित स्नान मात्रे जाईल कुष्ठ. नित्य करी वो येथे स्नान सप्त जन्मीचे पाप भग्न. संधे न धरी वो अनुमान म्हणून सांगती श्री गुरु. सिद्ध म्हणे नामधारकासी आम्ही देखिले दृष्टीसी. स्नान करिता त्रिरात्रीसी कुष्ठ तिचे परिहारिले. पुढे कोटी तीर्थ देखा श्री गुरु दाविती सकळिका. स्नान मात्रे होय निका याचे आख्यान बहुवसे. सोम सूर्य ग्रहणेसी अथवा संक्रांती पर्वणीसी अमावस्या पौर्णिमा प्रतिपदेसी स्नान तेथे करावे. पुढे तीर्थ रुद्रपाद कथा असे अति विनोद. गया तीर्थ समप्रद तीर्थ असे अवधारा. पुढे असे चक्रतीर्थ अतिविशेष पवित्र केशव देव सन्निध तत्र पुण्यराशी स्नान असे. तया तीर्थी स्नान करिता पतित होती ज्ञानवंता. अस्थि होती चक्रांकिता द्वारावती समान देखा. ग्रामपूर्व भागेसी कल्लेश्वर देव परियेसी जैसे गोकर्ण महाबळेसी समान क्षेत्र परियेसा. अखंड श्रावण मासी अभिषेक करावा देवासी. दीपाराधना कार्तिक मासी अनंत पुण्य अवधारा. म्हणती समस्त भक्तजन नेणो तीर्थांचे महिमान. स्वामी निरोपिले कृपेने पुनीत केले आम्हासी. अष्टतीर्थे निरोपोन श्री गुरु आले मठस्थान. समाराधना करीती भक्तजन महानंद प्रवर्तला. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे अमरजा संगमे गंधर्वपुर तीर्थ महिमा निरूपणम नाम एकोणपंचाशतमोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.